एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि ते नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये काहीतरी किरकोळ कारकोळ वाद झाला आणि वाद झाला म्हणून ती बायको त्याच्या नवऱ्याला म्हणली की मी काय करते, रागा रागा घराबाहेरच जाते, घर सोडून जाते. त्या बायकोला नवऱ्याचा मोठ्या प्रमाणात राग आला होता. आता नवऱ्याला वाटलं बायको खरंच कुठं घर सोडून जाणार आहे, म्हणून ते म्हणे जाय तुला काय करायचं तर कर, कारण की दोघांमध्ये चांगला वाद झाला होता. मग नवरा तसा म्हणला म्हणून बायकोनं थेट घराच्या बाहेर पडली, घराचं दार लावलं आणि थेट घरामधून निघून गेली. आता घरामधून निघून गेल्यानंतर आजूबाजूला रस्त्याच्या कडेला कोणीसुद्धा नव्हतं, काही नव्हतं. महिला रस्त्यानं एकटी जात होती आणि जात असताना एका व्यक्तीची नजर त्या महिलेवर पडली. मग आता नजर महिलेवर पडल्यानंतर तो त्या महिलेच्या पाठीमागून गेला, महिलेचं तोंड दाबलं, हातपाय बांधले आणि जवळच तिला एका झाडीत नेलं आणि त्या महिलेसोबत केलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या परिसरामध्ये एक 33 वर्षीय महिला तिच्या नवऱ्यासोबत होती. मग तिच्या नवऱ्यासोबत असतानाच दोघांमध्येच काही कारणामुळं नवरा बायकोमध्ये ज्या पद्धतीनं वाद भांडणं होतात त्याच पद्धतीनं दोघांमध्ये भांडणं झाले, वाद झाला आणि हा वाद एवढा झाला की त्या बायकोला नवऱ्याचा मोठ्या प्रमाणात राग आला. मग आता मी घराबाहेर चालले, मी सोडून चालले असं म्हणून ती घराबाहेर निघून गेली. आता जाऊ द्या म्हणलं, नवऱ्यानं जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र जेव्हा बायको घराबाहेर गेली, रस्त्याच्या कडेनं एकटी जात होती, आजूबाजूला कोणीसुद्धा नव्हतं, रात्र झालेली होती, तेव्हा पाठीमागून एक व्यक्ती त्या महिलेवर नजरच ठेवून होता. आणि जेव्हा आजूबाजूला कोणी नाही याची खात्री त्या महिलेला पटली तेव्हा त्यानं महिलेला पाठीमागून जाऊन धरलं, तिचं तोंड दाबलं, हातपाय बांधले आणि बाजूलाच जंगलाच्या परिसरामध्ये नेऊन त्या महिलेसोबत जबरदस्ती केली, नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर आजूबाजूला पाहणारं कोणी नव्हतं, काही नव्हतं. त्याचं मन भरल्यानंतर त्यानं त्या महिलेला त्या ठिकाणी सोडलं आणि त्या ठिकाणाहून फरार झाला, पसार झाला. आता महिला घाबरलेली होती, काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. पण मात्र तरी तिनं तात्काळ जवळचं लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला.
पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, त्या महिलेची तक्रार लिहून घेतली आणि ज्या परिसरामध्ये घटना घडली आहे त्या परिसरामधले सगळे CCTV कॅमेरे तपासून पाहिले, आरोपीची ओळख पटवली आणि 12 तासाच्या आतच पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतला आहे आणि त्याची कसून चौकशी सुरू आहे. त्यानं फक्त याच महिलेसोबत असं केलं आहे का, याच्या अगोदर असं कोणासोबत केलं आहे का, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नेमकी काय आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेनं नवऱ्यासोबत भांडण झालं म्हणून घर सोडलं होतं, घराबाहेर एकटी निघाली होती, त्यामुळं त्या महिलेची मोठी फजिती झाली होती. त्यामुळं राग कशा पद्धतीनं माणसाच्या सोबत काय करू शकतो, रागारागात घेतलेले निर्णय कशा पद्धतीनं धोकादायक ठरू शकतात हे आपल्या या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. आता ज्या पद्धतीनं या महिलेसोबत ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.